या बातमीपत्राचे प्रायोजक आहे doctor Kothe's Gastro Liver Care and G I Endoscopy Centre, सोलापुरातील अत्याधुनिक गॅस्ट्रो उपचार केंद्र. तुमचं पोट, लिव्हर आणि आतड्याच्या सर्व समस्यांसाठी विश्वासार्ह ठिकाण.
विव्हको प्रोसेस येथील महालक्ष्मी मंदिराचा बत्तीसावा वर्धापन दिन मोठ्या भक्तिभावात व उत्साहात साजरा करण्यात आला. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली विव्हको प्रोसेस संस्थेच्या तत्कालीन कामगार संघटना वर्गणीतून या मंदिराची स्थापना करण्यात आली होती. महालक्ष्मी देवस्थान चॅरिटेबल ट्रस्टच्या श्री महालक्ष्मी देवीच्या प्राणप्रतिष्ठापनेचा बत्तीसावा वर्धापन दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने सकाळी महालक्ष्मी देवीच्या मूर्तीस अभिषेक, अलंकार करण्यात आला. यानंतर होम हवन विधीचा कार्यक्रम झाला. भाविकांना प्रसाद देण्यात आला. सायंकाळी सहा वाजता एकशे आठ सुवासिनींच्या हस्ते श्री लक्ष्मी सहस्त्रनाम कुंकुमार्चना कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी ट्रस्टचे अध्यक्ष सुदर्शन कुरापाटी, विश्वस्त विजय मडूर, अशोक भाट, भावना ऋषी रापोल, श्रीनिवास गोली, बालाजी तुम्मा, राजाराम गाजुल, व्यंकटेश गोली, मंदिराचे पुरोहित अर्चक हरिकृष्ण नल्ला उपस्थित होते.